आता आपण या फ्लावरची मंचर पिंपळवाडी या गावामध्ये 20,000 फ्लावरची आज आपण लागवड करत आहोत. या ठिकाणी याला आता आपण ग्रो मॅजिक या शेतामध्ये हे पूर्ण शेत तयार झालेलं आहे. या शेतामध्ये आपण भूवस्त्र ओलेप टाकून हे जे फ्लावरचे छोटे छोटे रोप आहोत त्यांना आपण बीज प्रक्रिया करून या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी लागवड करणार आहोत. एक महिन्यापूर्वी आपण जे छोटे रोप आणले होते त्याचा पण आपण ग्रुपमध्ये व्हिडिओ टाकणार आहोत आणि एक महिन्यानंतर याच्यामध्ये जो डिफरन्स आहे हा तुम्हाला दिसेलच. याची पानाची साईज वगैरे तुम्ही बघू शकता. आणि या झाडाचा जो आहे हा फुटवा एकदम जबरदस्त याला वाढलेला आहे. काही दिवसामध्ये याला एक आतमध्ये फ्लॉवर पण येईल. ही पानाची साईज जबरदस्त आहे. हे सगळेच फ्लॉवर एकदम छान आहे. याला परत आपण दुसरी फवारणी करणार आहोत काही दिवसामध्ये. हे बघू शकता तुम्ही सगळं फ्लॉवरचे पानाची साईज वगैरे. एग्रो मॅजिकचा जबरदस्त रिझल्ट, भुवस्त्र, ओलिप, MI spray, हे सर्व तुम्ही फ्लॉवर बघू शकता. आता आपण काही दिवसानंतर या शेतामध्ये 3-4 एकरमध्ये टोमॅटो पण लावणार आहोत. जबरदस्त रिझल्ट आहे सर्व शेतीचा. ते बघू शकता. ते बघा पाण्याची साईज दिसते का इकडं मोबाईल? ही पानाची साईज तुम्ही बघू शकता.